हेल्दी आणि टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरती, म्हणजे तुम्हाला अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी पाहता येतील. Please please subscribe my channel. She plans डिनरचे Facebook आणि इंस्टाग्रामवरतीही पेजेस आहेत, ते लाईक अँड फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या she plans dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत फोर व्हीलरसाठी किंवा टू व्हीलरसाठी म्हणजेच गाड्यांसाठी हार घरच्या घरी कसा बनवायचा, तोही बाहेर विकत मिळतो तसा. तर मी इकडे अशोकाची पानं घेतलेली आहेत. अशोकाची पानं तुम्हाला बिल्डिंगभोवती कुठेही तरी एखादं झाड असू शकतं किंवा रोडवरती हमखास अशोकाची झाडं असतात, तिथूनच ही अशोकाची पानं आणू शकता किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही आंब्याची पानं वापरली तरी चालतील. तर मी इकडे अशोकाची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर इकडे मी moarigold म्हणजेच झेंडूची फुलं घेतलेले, ऑरेंज कलरची जास्त आहेत माझ्याकडे आणि पिवळ्या कलरची थोडीशी आहेत. तर ह्याच्याच मिक्सिंग करून आज आपण गाडीसाठी किंवा फोर व्हीलरसाठी हार बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण सुरू करूया. बनवण्यासाठी आपल्याला लागणारी गोष्ट म्हणजे दोरा, कात्री आणि दोन सुया लागणार आहेत. दोन सुया मी ह्यासाठी घेते कारण आपला हार एकदम सुपेरियर बनतो दोन सुया वापरल्यानंतर. तर आपण पहिल्यांदा सुईमध्ये दोरा ओवून घेऊया. मी कारच्या हिशोबाने तुम्हाला हार बनवून दाखवते, तुम्ही टू व्हीलरसाठी पण सेम पद्धतीने छोट्या हाईटमध्ये साईजमध्ये बनवू शकता. दोरा ओवताना हा दोरा जो आहे छोटा तो असा सोडायचा आहे आणि फक्त एकेरी दोरा घ्यायचा आहे. साधारण आपल्या कारला किती लागतो दोरा त्याच्याप्रमाणे घ्यायचा आहे. दुसऱ्या सुईमध्ये पण ओवून घेताना सेम दोन्ही साईजचे दोरे जे आहेत ते सेम घ्यायचे आहेत. दुसऱ्या सुईमध्ये दोरा ओवताना दोन्ही सुयांची टोकं व्यवस्थित जुळवायची आहेत आणि दोरा घ्यायचा आहे इकडे.
लेंथला दोन्हीकडून सेम घ्यायचा आहे. मी थोडा जास्त दोरा घेतलेला आहे कारण आपल्याला बांधण्यासाठी पण दोरा लागतो, त्याच्यामुळे थोडा मोठा दोरा घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता साधारण इतका मोठा दोरा घेतलेला आहे म्हणजे आपल्या कारला. इथे आपण दोन्ही सुयांची टोकं सारखी केलेली आहेत आणि शेवटचा जो दोरा आहे त्याची पण टोकं सारखी करून घेतलेली आहे. इथं आता आपण चांगली घट्ट गाठ मारणार आहोत कारण इथे आपल्याला खाली गुच्छ बनवायचा आहे. अशा पद्धतीने मी गाठ मारून घेतलेली आहे. आणि आता गुच्छ बनवताना दोन्ही सुयांची टोकं जी आहेत ती सारखी करायची आहेत. बनवण्यासाठी मी इकडे एक ऑरेंज कलरचं झेंडूचं फूल घेतलेलं आहे. दोन्ही सुयांची टोकं एकत्र करून ह्या पाकळ्यांमधून आतमध्ये आपण सुई घालणार आहोत आणि ह्या दे हिरव्या देठातून आता सुई बाहेर आलेली आहे आणि हळूच अलगद दोन्ही दोऱ्यांमधून आपण फूल खाली घेणार आहोत. गुच्छाची फुलं थोडी मोठी असतात त्याच्यामुळं पुन्हा सेम फुलांमधून पाकळ्यांमधून आतमध्ये घालायचं आहे, घालायची आहे सुई आणि सेम पद्धतीने मी इकडे तीन फुलं घातलेली आहेत. तीन फुलानंतर आता आपण ही अशोकाची पानं आहेत ती फोल्ड करून घेऊया. अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहेत आणि ओवायचे आहेत आणि हळूच खाली घ्यायची आहेत पानं अशा पद्धतीने. तुम्ही याच्याऐवजी आंब्याची पानं पण घालू शकता. पानांचा हा जो हिरवा कलर आहे तो वरती दिसला पाहिजे आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक मी आता ऑरेंज कलरचं फूल घालते. हळूच करायचं आहे कारण दोऱ्यांचा गुंता होऊ शकतो. आणि हा अशा पद्धतीने आपला खालचा गुच्छ तयार झालेला आहे. इकडे दोन्ही सुया मी आता सेपरेट केलेला आहे, सेपरेट दोरा करायचा आहे. आणि आता आपण ह्या साईडला डाव्या बाजूला आपण फुलं ओवून घेऊया. फुलं ओवताना आता फुलांच्या पाकळ्या वरच्या डिरेक्शनला असल्या पाहिजे आणि खालचा जो देंडा आहे त्या देंडातून आपण सुईने फूल ओवायचं आहे एक एक करून.
आणि फुलांचे काउंट मोजायचे, कारण उजव्या डाव्या बाजूला जितकी फुलं घातली तेवढीच फुलं आपल्याला उजव्या बाजूला पण घालायची आहेत. त्याच्यानंतर शक्यतो एकसारखी साईजची फुलं घ्यायची आहेत. मी आता ही दोन फुलं घातलेली आहेत. त्याच्यानंतर मी हे एक येलो कलरचं फूल घालते आणि त्याच्यानंतर मी आता अशोकाची पानं घालते. तुम्हाला हवी तशी तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता. एकावर एक पानं अशी फोल्ड करायची आहेत आणि एक उभं एक आडवं एक तिरकं असे ठेवायचे आहेत, म्हणजे ते आकार छान दिसतो त्याचा. अशा पद्धतीने ओवून घ्यायचं आहे. साधारण एक दहा सात आठ ते पानं घातल्यानंतर ती डिझाईन छान उठून दिसते. पुन्हा एक मी आता येलो कलरचं फूल घालते. तुमच्याकडे गुलाबाची फुलं उपलब्ध असतील तर तुम्ही याच्यामध्ये गुलाबाची फुलं पण घालू शकता. आता मी दोन डाव्या बाजूचं केलं आहे, आता लगेच उजव्या बाजूचं पण सेम करून घेते. उजव्या बाजूला पण करताना खालून दांड्यातून वरती फुल ओवून घ्यायचं आहे. ऑरेंज कलरची फुलं घालून झाली. आता दोन येलो कलरची फुलं लागतात.
इकडे तुम्ही बघू शकता हार किती सुंदर दिसतोय. तुम्ही अशाच पद्धतीने हार गाडीला आणि फोर व्हीलरला घालू शकता, टू व्हीलरला किंवा फोर व्हीलरला. मी इकडे माझ्या किचन ट्रॉलीला आत्ता सध्या बांधलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हार कसे बनवायचे, गजरे कसे बनवायचे ह्याचे व्हिडिओज पण मिळतील. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. त्याचबरोबर दरवाजाला दसरा दिवाळी गुढीपाडव्याला तोरण बांधायला लागतं दरवाजाला, त्याच्यासाठी तोरण पण वेगवेगळ्या प्रकारचे कसे करायचे त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पहा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.